दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
दिंडोरी तालुक्यातील पालखेड धरणातून पालखेड डावा कालव्यात पिण्याच्या पाण्यासाठी एक जून पासून आवर्तन सोडण्यात आले आहे. यातच एक धक्कादायक घटना घडली आहे. या कालव्याच्या पाण्यात Nashik येथील एक युवक पोहताना बुडाला असून सदरील युवकाला शोधण्याचे शोधकार्य युद्ध पातळीवर सुरू आहे. हेमंत कडलक असे या युवकाचे नाव असून तो Nashik च्या सातपूर परिसरात राहायला होता. याबाबत अधिक माहिती अशी की सदरील युवक हा जोपूळ येथील त्यांच्या नातेवाईकांकडे आला होता. दुपारच्या सुमारास हा युवक पालखेड डावा कालवा जोपूळ हद्दीत पोहण्यासाठी गेला असता त्याला पाण्याचा अंदाज न आल्याने तो बुडाला. त्याच्या साथीदाराने त्याला पाण्यात बुडताना पाहून आरडाओरडा सुरू केला, परंतु पाण्याचा वेग जास्त असल्याने सदरील युवक सापडू शकला नाही. दरम्यान चांदूर येथील आपत्ती व्यवस्थापन पथक सदरील युवकाचा शोध घेत असून परिस्थितीवर स्थानिक प्रशासन, तलाठी तसेच वणी police ठाण्याचे सहाय्यक police निरीक्षक सुनील पाटील यांच्या आदेशानुसार वणी police ठाण्याचे police कर्मचारी लक्ष ठेवून आहेत. या घटनेमुळे परिसरात एकच हळहळ व्यक्त केली जाते. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.